राज्याची राजधानी किल्ले Raigad वर आज Shiv Rajyabhishek Sohla संपन्न होत आहे आणि यासाठी आमदार Rohit Pawar Raigad वर दाखल झालेले आहेत. दादा, आज महाराजांचा आशीर्वाद घेतलात, काय भावना आहेत नेमकी?
आशीर्वाद घेतला एकतर या भूमीमध्ये आल्यानंतर आणि खास करून या किल्ल्यावर आल्यानंतर इथं एक आपल्याला असं वाटतं की इथले जे दगड आहेत, माती आहे, इथं प्रत्येक जी काही वस्तू आहे, वास्तू आहे, तिथं छत्रपती शिवाजी महाराजांचा स्पर्श झाला असेल आणि फक्त आपला हातसुद्धा तिथं लागला तर एक वेगळी ऊर्जा आपल्याला मिळते. आणि ती ऊर्जा घेण्यासाठी मी तर आहेच, पण लाखो करोडो लोक इथं आलेली आहेत आणि तीच ऊर्जा छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर नतमस्तक होत असताना ती आपल्याला मिळावी या हेतूतून आणि या वातावरणामध्ये इथं जे शिवभक्त प्रेमाने आस्थेने इथं आलेले आहेत त्यांना भेटून सुद्धा मनापासून आनंद होतो.
सध्याचं जे राजकारण चालू आहे, मग केंद्रातलं असेल किंवा Maharashtra तलं असेल, प्रत्येक राजकर्त्यांनी काय बोध घेतला पाहिजे छत्रपती शिवाजी महाराजांचा जो संदेश त्याने दिला होता त्यातून?
आज सगळेच राजकारणी नाही, पण बहुतांश राजकारणी फक्त सत्तेचा विचार करतात, खुर्चीचा विचार करतात, पदाचा विचार करतात आणि त्या पदावर खुर्चीवर बसल्यानंतर स्वतःचा विचार करतात, पार्टीचा विचार करतात. खऱ्या अर्थाने आपल्याला सामान्य लोकांचा विचार केला पाहिजे. आपल्याला जे कोणी लोक आज अडचणीत त्यांचा विचार केला पाहिजे, तो दुर्दैवाने आज होताना दिसत नाही. त्यामुळे स्वराज्य परत एकदा छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराच्या प्रेरणेने या Maharashtra मध्ये नाही तर देशामध्ये जर आणायचं असेल तर फक्त आणि फक्त सामान्य व्यक्तीला आपल्याला केंद्रबिंदू ठेवावं लागेल आणि सरकारी तिजोरीतून जो एक रुपया निघतो तो शेवटच्या घटकापर्यंत एक रुपयाच राहिला पाहिजे, त्यात कुठेही भ्रष्टाचार झाला नाही पाहिजे. हे जेव्हा होईल तेव्हा खऱ्या अर्थाने स्वराज्य आपल्या या भूमीमध्ये आलं असं आपल्याला सांगावं बोलता येईल.
नक्कीच हे होते आमदार Rohit Pawar ज्यांच्याशी आपण बातचीत केली. अजय नाडकर, Jai Maharashtra News, Raigad.